चलो अयोध्या धाम, अयोध्या धाम, अयोध्या धाम. श्री बालाजी tours and travels आयोजित उत्तर भारत तीर्थयात्रा. कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त प्रेक्षणीय स्थळे पाहण्याचा आनंद घ्या. आरामदायी स्लीपर बस प्रवास 10 दिवसांसाठी प्रति सीट 9,999 रुपयामध्ये. तीर्थयात्रेतील प्रेक्षणीय स्थळे: श्री कोळाईदेवी दर्शन, अयोध्या, काशी, प्रयागराज व इतर 11 श्री क्षेत्र दक्षिण भारत तीर्थयात्रा. बुकिंग सुरू. यात्रा प्रस्थान मंगळवार दिनांक 25 जून 2024 रोजी सकाळी 9 वाजता. संपर्क श्री विठ्ठल महामुनी, मोबाईल नंबर 9850813302, 9970441995, 9665876131.
दि अहमदनगर फटाका व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष सुरेश जाधव यांनी राजीनामा दिल्यामुळे सदरपदी गजेंद्र राशीनकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तर उपाध्यक्षपदी सुरेश शेठ जाधव यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तर सेक्रेटरीपदी श्रीनिवास बोज्जा, उपाध्यक्षपदी गणेश परभणे, तर इतर सह सेक्रेटरीपदी अरविंद साठे व कार्याध्यक्षपदी शिवराम भगत यांची फेरनिवड सर्वानुमते करण्यात आली. कार्यकारिणीच्या झालेल्या मीटिंगमध्ये सेक्रेटरी श्रीनिवास बोज्जा यांनी सन 2023 ते 2024चे जमा खर्चाचा हिशोब वाचून दाखविला. त्यास सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. यावेळी अध्यक्ष सुरेश जाधव यांनी त्यांच्या खाजगी अडचणीमुळे अध्यक्षपदाचा राजीनामा दिला, तो सर्वानुमते मंजूर केला व रिक्त झालेल्या जागी गजेंद्र राशीनकर यांची अध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली. उपाध्यक्षपदी सुरेश शेठ जाधव यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तर सेक्रेटरीपदी श्रीनिवास बोज्जा, उपाध्यक्षपदी गणेश परभणे, तर सहसेक्रेटरीपदी अरविंद साठे व कार्याध्यक्षपदी शिवराम भगत यांची फेरनिवड सर्वानुमते करण्यात आली. यावेळी माजी अध्यक्ष सुरेश जाधव यांनी मला अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली म्हणून सर्व सभासदांचे आभार मानले. यावेळी नवनिर्वाचित अध्यक्ष गजेंद्र राशीनकर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले, माझी सर्व सदस्यांनी अध्यक्षपदी बिनविरोध निवड केली, याबद्दल मी सर्वांचा ऋणी असून या पुढील काळात असोसिएशनचे भरीव कार्य करून आणखी नावारूपास आणण्याचा माझा मानस आहे. सर्व सभासदांना न्याय मिळविण्याचा मी प्रयत्न करेल, असे ते म्हणाले. शेवटी नवनिर्वाचित अध्यक्ष गजेंद्र राशीनकर व उपाध्यक्ष सुरेश जाधव यांचा सर्व सदस्यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. शेवटी सहसचिव अरविंद साठे यांनी आभार मानले. यावेळी असोसिएशनचे कार्यकारिणी सदस्य शिरीष चंगेडे, अनिल टकले, संतोष तोडकर, राजू शेठ छल्लानी, निखिल परबाने, संजय जंजाळे, विकास पटवेकर, अमोल तोडकर, उमेश क्षीरसागर, मयूर भापकर, रमेश बनकर व संजय सुराणा आदी उपस्थित होते.